अम्लपित्ताचा त्रास, ऍसिडिटी, विशेषतः हायपर ऍसिडिटीचा काही त्रास असेल, म्हणजे आंबट करपट ढेकर येत आहेत, जळजळ होतीये, मळमळ होतीये, छातीमध्ये जळजळ होतीये, पोटात आग पडतीये किंवा पित्ताची गोळी घेतल्याशिवाय जेवताच येत नाही, जेवण जातच नाही, नाहीतर मग अजीर्ण होतंय, पोट फुगतंय वगैरे असे काही त्रास असतील, थोडक्यात ज्याला पित्ताचे त्रास आपण म्हणतो असे काही त्रास असतील किंवा पोटाच्या संदर्भाने, पित्ताच्या संदर्भाने I B S, colitis असे काही आजार झालेले असतील. I B S म्हणजे इरिटेबल बॉवेल सिंड्रोम किंवा colitis म्हणजे आतड्याला आलेली सूज, अशा प्रकारचा काही त्रास असेल आणि त्याच्यामुळे वारंवार संडासला जावं लागत असेल, थोडी थोडी संडासला होत असेल, कुंथून संडासला होत असेल, पोटामध्ये कळ मारत असेल, पोट दुखत असेल, वजन कमी कमी होत चाललेलं असेल, अन्नच पचत पचत नाही आहे, अजीर्णच होतं आहे, अशा प्रकारचे जर काही त्रास असतील तर हे त्रास बरे होतात का या संदर्भाने काही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. तसेच ह्या त्रासामध्ये घरगुती काही उपाय करता येईल, आयुर्वेदाने याच्यावरती अजून काही उपाय सांगितलेले आहेत या संदर्भाने सुद्धा याआधी आपण माहिती बघितलेली आहे. परंतु याच आजाराच्या संदर्भाने म्हणजे अम्लपित्त किंवा हायपर ॲसिडिटीच्या संदर्भाने, I B S कोलायटिसच्या संदर्भाने याच्यामध्ये जेवणाचं रुटीन नेमकं काय असलं पाहिजे असं वारंवार विचारलं गेलं, कमेंट्समध्ये विचारलं गेलं, पेशंटही विचारतात. तर आजचा आपला जो हा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ त्याच संदर्भाने असणार आहे की I B S असेल, colitis असेल किंवा हायपर ऍसिडिटी म्हणजे अम्लपित्तासारखा काही त्रास असेल तर याच्यामध्ये जेवणाचं आपलं रुटीन काय असलं पाहिजे. तर बघूयात. नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल, म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर बघत असाल तर तुमच्यासाठी की हा जो चॅनल आहे हा आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक माहिती देणारा चॅनल आहे. जर तुम्हालाही याच्यामध्ये रस असेल, इंटरेस्ट असेल तर तुम्ही या चॅनलला लगेच आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा. खाली जे सबस्क्राईबचं बटन दिसतंय ते प्रेस करा आणि त्याच्या शेजारचं त्याचे घंटीचं जे बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या ह्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आला रे आला की त्याचा मेसेज तुम्हाला येईल. तसंच ह्या चॅनलवर हा एकच व्हिडिओ नाही आहे, याच्या आधीसुद्धा बरेच व्हिडिओ आहेत, तर ते सुद्धा आवर्जून बघा. त्यासाठी डॉक्टर तुषार कोकाटे आयुर्वेद क्लिनिक असं सर्च करा. मग आता हे सगळे त्रास असतील आणि आता जेवणाचं रुटीन हा प्रश्न आला की त्याच्यातला पहिला प्रश्न असा येतो की इथे नाश्ता करावा का, म्हणजे मला हायपर ॲसिडिटीचा भरपूर त्रास आहे किंवा मला I B S आहे, colitis आहे, मग मी नाश्ता काय करू किंवा नाश्ता केलेला चालतो का, करावा का? तर बघा, आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून जर याचं उत्तर द्यायचं झालं तर आयुर्वेद असं सांगतं की जर हे सगळे असे त्रास असतील तर याचा अर्थ स्पष्ट आहे की तुम्हाला अग्निमांद्य झालेलं आहे, म्हणजे तुमची पचनशक्ती आता बिघडलेली आहे. मग अशा वेळी या बिघडलेल्या पचनशक्तीला काही काळपर्यंत थोडासा आराम देणं किंवा त्याच्यावरती अतिरिक्तचा भार न टाकणं, जेणेकरून ही पचनशक्ती तिचं तिचंच पुन्हा दुरुस्त होऊ शकते, यासाठी तिला वाव देणं, यासाठी जर तुम्ही नाश्ता नाही केला तर उत्तम आहे, हे आयुर्वेदाचं मत आहे. मग आता याच्यामध्ये पुढचा प्रश्न येतो की आम्हाला तर मग भूक लागते किंवा नाश्ता करण्याची इच्छा होते किंवा सकाळी सकाळी काहीतरी खावंसंच वाटतं, नाहीतर मग बरं वाटत नाही, मग आम्ही काय करायचं? तर बघा, याच्यामध्ये एक कंडिशन आहे. जर तुमचं पोट व्यवस्थित साफ झालेलं असेल आणि तुम्हाला खरंच भूक लागलेली असेल तर तुम्ही थोडा नाश्ता करायला हरकत नाही. पण एक इथे गोष्ट लक्षात ठेवा, हा जो काही नाश्ता तुम्ही करणार आहात हा पचायला जड नसावा आणि खूप पोटभरसुद्धा नसावा. मग याच्यामध्ये शिरा, पोहे, उपीट, इडली, डोसा वगैरे हे पदार्थ नसावेत. तर जी काही तुम्ही रोजची भाजी चपाती भाजी पोळी असणार आहे तर ही भाजी पोळी कमी प्रमाणामध्ये तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने थोडासा नाश्ता तुम्ही करू शकता जर तुमचं पोट साफ होत असेल व्यवस्थित आणि जर तुम्हाला खरंच भूक लागलेली असेल तर. अदरवाईज नाश्ता नाही केला तर उत्तम आहे. मग आता नाश्ता नाही करायचा, मग काहीच खायचं नाही का? तर तुम्ही अशा वेळी एक कपभर दूध आणि दोन चमचे तूप जर घेतलं तर मात्र तुम्हाला नाश्ता केल्याचंही समाधान मिळणार आहे, काहीतरी खाल्ल्याचंही समाधान मिळणार आहे. प्लस हे जे तूप आहे हे पित्ताचं परम औषध सांगितलेलं आहे. आता हे पित्तावर कसं काम करतं, याचे अजून काय काय फायदे आहेत या संदर्भाने आपले ऑलरेडी काही व्हिडिओ चॅनलवर आहेत, त्यामुळे त्या खोलामध्ये मी जाणार नाही. परंतु जर तुम्हाला असे काही त्रास असतील तर दूध आणि तूप घेणं हे तुमच्यासाठी फार उत्तम आहे. आता काहींना दूध चालणार नाही आहे की डॉक्टर मला दूध अजिबात चालत नाही किंवा मला दूध पचत नाही, तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये सुद्धा दोन चमचे तूप घेऊ शकता. तर अशा पद्धतीने नाश्ता करायचा नाही किंवा नाश्त्याच्या ऐवजी दूध तूप घेणं हा त्यातला त्यात एक मध्यम मार्ग आहे. आणि ह्या सकाळच्या वेळेच्या संदर्भाने पुढचा प्रश्न विचारला जातो की डॉक्टर आम्ही सकाळी सकाळी लिंबू पाणी घेतो, ते घेतलेलं चालेल का? बघा, आता सकाळी सकाळी हे असं लिंबू पाणी का घेतलं जातं, तर जनरली त्याने पोट साफ होतं असा एक समज आहे. पण जर तुम्हाला पोट साफ करण्यासाठी पाणी घ्यायचंच असेल तर माझ्या मते थोडंसं कोमट पाणी, एक अर्धा कप एक कप कोमट पाणी घेतलं तरीही पुरेसं आहे. त्याच्यासाठी ते पाणी मोठ्या प्रमाणात ग्लास ग्लासभर तांब्याभर घेण्याची सुद्धा गरज नाही. तसंच हे असं पाण्यामध्ये लिंबू पिळून रोजच घेण्याची तर बिलकुल गरज नाही. आता लिंबामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर मोठ्या प्रमाणात असतं हे बरोबर आहे, परंतु लिंबू हे आम्लरसाचं आहे हेही तितकंच खरं आहे. आणि हा आम्लरस हा तुमचा कफ वाढवू शकतो, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कफाचे आजार देऊ शकतो, कारण सकाळची वेळ ही सुद्धा कफाची वेळ असते आणि त्यात तुम्ही जर लिंबू घेतलं तर तुम्हाला कफाचे वेगवेगळे आजार होण्याची शक्यता असते. तसंच आम्लरस हा पित्तसुद्धा वाढवणारा आहे, त्यामुळे पित्ताचा त्रास असेल तर आणि कफाचा त्रास होऊ नये असं वाटत असेल तर असं हे लिंबू पाणी रोज घेणंसुद्धा टाळलं पाहिजे असं सांगता येईल. पुढं असं विचारलं जातं की मग ड्रायफ्रूटचं काय, सकाळी सकाळी तर ड्रायफ्रूट खाल्ली जातात, त्याचं काय, आम्ही चार बदाम दहा बदाम भिजवून खातो, काजू खातो, अक्रोड खातो, मनुके घेतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही ड्रायफ्रूट असतील ते घेतो, मग त्यांचं काय? <clears throat> तर बघा, मी मगाशी सांगितलं की हे जे सगळे आजार आहेत हे अग्निमांद्याचे आजार आहेत आणि जे सगळे जे काही ड्रायफ्रूट्स आहेत हे जनरली पचायला जड असतात. आता पचायला जड असलेला आहार आपण टाळतोय, जर आपण नाश्ता टाळतोय तर निश्चितपणे ड्रायफ्रूटसुद्धा चालणार नाही आहेत. शिवाय बदाम, काजू, अक्रोड हे जे ड्रायफ्रूट आहेत हे याच्यापासून तेल निघतं आणि ज्याच्यापासून तेल निघतं हे तेल हे उष्ण असतं आणि म्हणूनच उष्ण प्रकृती असताना किंवा ॲसिडिटीचा, पित्ताचा वगैरे काही त्रास असताना हे ड्रायफ्रूट घेणं आपण टाळलं पाहिजे. मग आता पुढचा प्रश्न येतो की मग कोणतंच ड्रायफ्रूट खाता येणार नाही का? तर बघा, फार फार तर तुम्हाला याच्यामध्ये एखाद दोन खजूर आणि थोडे मनुके खाल्ले तर चालू शकतील, तेही खायचे असतील तर खावेच असं नाही, परंतु जर काहीतरी सकाळी घ्यायचंच असेल तर अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. अदरवाईज आणि तसंही आपल्याकडे ड्रायफ्रूट कधी खाल्ले जातात तर ड्रायफ्रूट हे हिवाळ्यामध्ये जेव्हा अग्नी चांगला असतो, भूक चांगली असते तेव्हा खाण्याची गोष्ट आहे. हे ड्रायफ्रूटचा असा रतीब करणं, बारा महिने तिन्ही त्रिकाळ रोजच सकाळी ड्रायफ्रूट खाणं हे सुद्धा कुठेही शास्त्रात सांगितलेलं नाही. आणि विशेषतः जर तुम्हाला असा ऍसिडिटी वगैरेचा त्रास असेल, पोटाच्या संदर्भाने, पचनाच्या संदर्भाने काही त्रास असतील तर ड्रायफ्रूट न खाल्लेलेच बरे. मग आता त्याच्याही पुढे विचारलं तर की मग सकाळी सकाळी फळं खाल्ली तर चालतील का थोडीफार? तर बघा, <clears throat> सगळी जी काही फळं असतात ही फळं आम्लरसात्मक किंवा मधुररसात्मक असतात, म्हणजे आंबट गोड असतात. मग आता ही आंबट गोड फळं कफाच्या काळात खावीत का या प्रश्नाचं उत्तर आता जे काही आपण एक्सप्लेनेशन बघितले त्यानुसार तुम्हीच देऊ शकता की सकाळी सकाळी ही अशी फळं खाणंसुद्धा योग्य नाही. मग आता डॉक्टर फळं खायची तर कधी खायची? तर बघा, दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही निश्चितपणे फळं खाऊ शकता, फळांचा आपल्या आरोग्याला उपयोग आहेच आहे, परंतु अशा पद्धतीने सकाळी सकाळी केळी खाणं, सफरचंद खाणं, संत्री मोसंबी खा खात बसणं हे निश्चितपणे योग्य नाही, त्यामुळे ते सुद्धा आपण टाळलं पाहिजे. मग आता पुढचा प्रश्न येतो की दुपारचं जेवण कधी केलं पाहिजे? तर बघा, सर्वसामान्य संकेत असा आहे की दुपारचं जेवण हे सूर्य माथ्यावर आलं की केलं पाहिजे. मग आता सूर्य माथ्यावर सर्वसाधारणपणे बाराच्या आसपास येतो, त्यामुळे अकरा ते बाराच्या दरम्यान दुपारचं जेवण करणं ही दुपारच्या जेवणाची एक उत्तम वेळ आहे. मग आम्ही त्याच्यानंतर केलं तर नाही चालणार का? दोन वाजता तीन वाजता केलं तर नाही चालणार का? बघा, एकतर आपण नाश्ता करणार नाही आहोत किंवा हलका किंवा खूप म्हणजे पचायला जड नाही अशा प्रकारचा नाश्ता करणार आहोत, तर अशा वेळी भूक लवकर लागणार आहे. शिवाय अन्नपचनाच्या दृष्टीने जर विचार केला तर आपल्या शरीरामध्ये पित्ताचा जो काळ आहे हा पित्ताचा काळ दहा ते दोन असा असतो. मग दहा वाजता जो पित्ताचा काळ सुरू होतो तो दोन वाजेपर्यंत संपतो, दोनच्या पुढे वाताचा काळ सुरू होतो. मग पित्ताचा जो मॅक्झिमम जो पीक आहे तो बाराच्या दरम्यान असतो. आणि आता जर ह्या पित्ताच्या काळामध्ये म्हणजे या बाराच्या दरम्यान साडे अकरा ते बाराच्या दरम्यान जर पित्त आपल्या शरीरात त्याच्या मॅक्स लेवलला किंवा पीकला असतं म्हणजे जास्त असतं, तर अशा वेळेत आपण पटकन जेवून घेतलं तर आपल्या शरीरामध्ये वाढलेलं पित्त इतरत्र न जाता, धातुगत न होता, रक्तामध्ये न जाता, आपल्याला पित्ताचे इतर आजार न देता उलट आपलं जे अन्न आहे ते अन्न पचवण्याचं काम करतं. हा दुहेरी फायदा आहे, म्हणजे अन्न पचनही व्यवस्थित होतं आणि पित्तही वाढत नाही. त्यामुळे दुपारचं जेवण कधी करावं या प्रश्नाचं उत्तर दुपारचं जेवण हे अकरा ते बाराच्या दरम्यान करावं असं सांगता येईल. तर हे झालं दुपारचं जेवणाच्या संदर्भात. रात्रीच्या जेवणाचं काय? खरं तर संध्याकाळच्या असं विचारलं पाहिजे, परंतु ठीक आहे, हल्ली संध्याकाळी जेवणं शक्य होतच नाही, त्यामुळे संध्याकाळच्या किंवा रात्रीच्या जेवणाच्या संदर्भात काय, ते किती वाजता केलं पाहिजे? तर याचं उत्तर असं आहे की शक्य तितक्या लवकर केलं पाहिजे. कारण तसं आयडियल उत्तर, आदर्श उत्तर बघितलं तर सूर्यास्ताच्या आधी केलं पाहिजे असं सुद्धा सांगता येईल, परंतु मला कल्पना आहे की जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना हे शक्य होणार नाही कामाच्या निमित्ताने किंवा आपलं आता सध्याचं जे रुटीन आहे त्या त्याच्यामुळे आपल्याला सूर्यास्ताच्या आत जेवण करणं शक्य होत नाही, हे खरं आहे. मग रात्रीचं जेवण कधी केलं पाहिजे? तर रात्रीचं जेवण हे शक्य तेवढ्या लवकर केलं पाहिजे, हे नेहमी लक्षात ठेवा. समजा तुम्ही जॉब करत असाल आणि जॉबवरून उशिरा येत असाल तर मग काय करायचं? तर उशिरा समजा जॉबवरून आल्यानंतर मग चहा घेणं किंवा काहीतरी स्नॅक्स घेणं किंवा काहीतरी खाणं हे असं करण्यापेक्षा एक पाच दहा मिनटं बसून लगेचच जेवायला घेणं किंवा जेवणाला आल्यानंतर प्राधान्यक्रम देणं हे गरजेचं आहे, जेणेकरून आपलं रात्रीचं जे जेवण आहे हे शक्य तितक्या लवकर होईल. मग आता रात्रीचं जेवणाला एखाद दिवशी खूपच उशीर झाला तर काय करायचं? तर रात्रीचं जेवण हे कमी करायचं, शिवाय ते असं करायचं की ते पचायलाही हलकं असलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये मूग तांदळाची खिचडी किंवा असे जे काही प्रकार आहेत जे पचायला हलके आहेत ते आपण घेऊ शकतो. किंवा रात्रीच्या जेवायला खूप म्हणजे खूप खूपच जास्त उशीर झाला आहे तर अशा वेळी काय करायचं आहे? तर अशा वेळी तुम्ही एक कपभर किंवा दोन कप, एखादा ग्लासभर दूध घ्यायलासुद्धा काही हरकत नाही, तेवढंच घ्यायचं आहे आणि झोपायचं आहे, जेवण टाळायचं आहे. असं केलं तर होतं काय? तर असं केलं तर रात्री खूप उशिरा जेवलं तर तसंही ते अन्न व्यवस्थित पचणार नाही आहे आणि त्याचा काही ना काही त्रास होणार आहे, अम्लपित्तामध्ये जाणार आहे ते, किंवा I B S किंवा colitis त्रास नसतील तर आपण ओढून घेतल्यासारखा तो प्रकार होणार आहे, आणि जर असतील तर मात्र असं रात्रीचं उशिरा जेवण हे शंभर टक्के टाळलंच पाहिजे. मग आता काही लोक असं म्हणतील की डॉक्टर पण मग मधल्या वेळात काय खायचं, की मधल्या वेळात समजा संध्याकाळी चार वाजता, पाच वाजता, सहा वाजता आम्हाला भूक लागते, मग तिथं काय खाल्लं पाहिजे? तर बघा, या मधल्या वेळात खरंचच भूक लागत असेल तर अशा वेळी असं आहार घेतला पाहिजे किंवा असं काहीतरी खाल्लं पाहिजे की ज्याने पित्त तर वाढणार नाही पण आपली भूक मात्र भागली जाईल. मग इथे असे असे जे काही पदार्थ जनरली आपण काय खातो, जनरली आपण मग वडापाव, मिसळ किंवा समोसा किंवा चहा बिस्किट किंवा चहामध्ये खारी वगैरे अशा पद प्रकारचे पदार्थ खातो. तर हे पदार्थ एक तर तळलेले असतात, मैद्याचे असतात, हे पदार्थ बिलकुल चालणार नाहीत, किंबहुना त्याने दुपारचंही जेवण व्यवस्थित पचणार नाही आहे आणि रात्रीच्या जेवणावर सुद्धा वाईट परिणाम होणार आहे. मग अशा वेळी काय खाल्लं पाहिजे? तर अशा वेळी एखादं डाळिंब किंवा थोडे एक पंधरा वीस मनुके असे खाल्लेले चालतील, ज्वारीच्या लाह्या, साळीच्या लाह्या यासुद्धा खाल्लेल्या चालतील, किंवा खजुराचं थोडंसं सरबत घेतलं तर ते चालेल, किंवा गोड ताक असेल तर ते सुद्धा चालेल. तर हे सगळे पदार्थ काय आहेत? हे सगळे पदार्थ तुमचं पित्त तर वाढवणार नाहीत पण तुम्हाला तुमची भूकसुद्धा भागवतील, शिवाय ते पित्त कमी करण्याचं काम करतील. आणि म्हणूनच अशा प्रकारचा पदार्थ जर तुम्हाला मध्ये भूक लागतच असेल तर तुम्ही घेऊ शकता.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, I B S, colitis, hyper acidity, अम्लपित्त या रुग्णांसाठी एक महामंत्र असं म्हटलं तरी चालेल, तो असा की तुम्ही तुमची झोप व्यवस्थित मॅनेज करा. कशी? तर बघा, आपल्या अन्नपचनावरती सगळ्यात जास्त परिणाम हा झोपेचा होत असतो. तुमची झोप कशी होते याच्यावरती तुमचं पचन कसं असणार आहे हे अवलंबून आहे, आणि तुमचं पचन कसं होतं आहे याच्यावरती तुम्हाला हे सगळे त्रास होणार की नाही होणार हे अवलंबून आहे. त्याच्यामुळे झोपेच्या संदर्भात दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या. एक म्हणजे दुपारी जेवल्यानंतर लगेच झोपायचं नाही, किंबहुना दिवास्वाप टाळायचाच, म्हणजे दुपारी झोपणं टाळायचंच, दिवसा झोपणं टाळायचंच. आणि रात्री तुम्हाला जेवढं शक्य लवकर होईल तेवढं लवकरात लवकर झोपण्याचा प्रयत्न करा. जेवढं तुम्ही बाराच्या आधी जास्तीत जास्त झोप कंप्लीट करा, रात्री बाराच्या आधी जेवढी आपली जास्तीत जास्त झोप कंप्लीट होईल तेवढं आपल्या पचनाच्या दृष्टीने आणि ओव्हरऑल आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलं असतं असं शास्त्र सांगतं. त्यामुळे रात्रीचं जागरण टाळा, रात्री उशिरा जेवण टाळा. जेवणामध्ये आणि रात्रीच्या झोपेमध्ये निदान दीड दोन तासाचं अंतर असलं पाहिजे याची काळजी घ्या. थोडक्यात लवकर जेवण करा आणि लवकर झोपा असं सांगते. आणि मग आता शेवटचा मुद्दा की याच्यामध्ये काय खाणं टाळलं पाहिजे असे काही पदार्थ आहेत का? तर निश्चितपणे आहेत. याच्या आधीसुद्धा आपण व्हिडिओजमध्ये या सगळ्या पदार्थांची एक लिस्ट सांगितलेली आहे. इथे सुद्धा संक्षेपाने सांगतो की तुम्ही तुमच्या आहारामधून मैद्याचे पदार्थ असतील किंवा साबुदाणा असेल, भगर असेल किंवा गुळाचे जास्त पदार्थ तुम्ही मोठ्या प्रमाणात खात असाल किंवा कुळथाचे पदार्थ असतील किंवा जास्त मोठ्या प्रमाणात पालेभाज्या वारंवार तुमच्या आहारात येत असतील, कारण पालेभाज्या यासुद्धा पित्त वाढवण्यासाठी मदत करत असतात, किंवा टोमॅटो तुमच्या आहारामध्ये जास्त असेल, वाटाणा असेल किंवा शेंगदाणा घालून तुम्ही जास्त भाज्या करत असाल किंवा लसणाचा तुमच्या आहारामध्ये अतिप्रमाणात वापर होत असेल किंवा पनीर, चीज, वेगवेगळ्या प्रकारचे सॉसेस हे पदार्थ तुमच्या आहारामध्ये खूप जास्त येत असतील किंवा फरसाण, भेळ हे पदार्थ तुमच्या आहारात असतील, थोडक्यात आंबट, खारट आणि तिखट ह्या तीन रसांचे पदार्थ तुमच्या आहारात जास्त असतील, तुम्ही वारंवार चहा, कॉफी यासारखे पदार्थ यासारखे पेय पित असाल किंवा तळलेले पदार्थ वारंवार ज्या तेलामध्ये एक पदार्थ तळलेला आहे त्याच तेलामध्ये परत परत तळलेलं असं तुमच्या खाण्यामध्ये येत असेल तर हे सगळं तुम्ही टाळलं पाहिजे. या सगळ्यांनी तुमच्या शरीरावरती, तुमच्या शरीरामध्ये पित्त अधिक मोठ्या प्रमाणात वाढण्याची तसंच तुमची जी पचनशक्ती आहे ती कुठेतरी बिघडण्याची शक्यता जास्त असते. म्हणून हे जे पदार्थ सांगितले हे पदार्थसुद्धा तुम्ही आहारातून टाळले पाहिजे. तर असो, आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.